राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी येत्या महिनाभरात Mumbai One या सिंगल स्मार्ट कार्डची अंमलबजावणी सुरू होईल अशी घोषणा केली आहे. या एका कार्डच्या आधारे एकाच तिकिटावर मुंबईमध्ये सर्व सार्वजनिक वाहतुकीच्या पर्यायांनी लोकांना प्रवास करता येणार आहे. लंडनच्या ऑयस्टर कार्डवर आधारित या उपक्रमाचं उद्दिष्ट लाखो मुंबईकरांसाठी दैनंदिन प्रवास वेगवान आणि सुलभ करणे आहे. हे एकच card Mumbai local, metro, monorail, bus प्रवासासाठी वापरता येणार आहे. लंडनचे oyster card नेमकं कसं वापरात येतं, Mumbai One कार्डमुळे नेमक्या कोणत्या सुविधा मिळतील, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. लंडनमधील सार्वजनिक वाहतुकीतील प्रवासात तिकीट मिळवण्याचा एक जलद आणि सोपा मार्ग म्हणजे व्हिजिटर oyster card. घराबाहेर पडण्यापूर्वी तुमचं Card खरेदी करा आणि विशेष ऑफरसह दिवसभर पैसे वाचवा आणि जलद प्रवास करा, असा या कार्डचा thumb rule. Visitor oyster card हे एक स्मार्ट Card आहे. Bus, tube, tram, DLR metro line, London overground उपनगरीय railway network, Elizabeth metro line, river bus, rented cycle आणि लंडनमधील बहुतेक राष्ट्रीय रेल्वे सेवांवरील प्रवासासाठी तिकीट घेण्याचा एक जलद आणि सोपा मार्ग आहे. तुमच्या व्हिजिटर ऑयस्टर कार्डवर एक ठराविक रक्कम ठेवा आणि प्रत्येक प्रवासावेळी हे Card त्या त्या ठिकाणी स्वाईप करा, असा हा Card वापराचा नियम आहे. त्यासाठी काही सोप्या नियम आणि अटी देखील आहेत. मात्र हे Card वापरणाऱ्यांना इतरही काही लाभ दिले जातात. आता पाहूयात व्हिजिटर oyster card का खरेदी करावं. या कार्डमुळे स्टेशनवर रांगेत उभं राहण्याची गरज नाही. पे ॲज you go भाडे हे कागदी सिंगल तिकीट किंवा डे ट्रॅव्हल Card खरेदी करण्यापेक्षा स्वस्त आहे. व्हिजिटर oyster card दैनिक कॅपिंग करतं, म्हणजेच तुम्ही एका दिवसात तुम्हाला हवा तितका प्रवास करू शकता आणि या प्रवासासाठी लागणारं शुल्क हे एकदम नाममात्र असतं. विशेष म्हणजे या कार्डवर काही ऑफर देण्यात येतात, ज्यामुळे रेस्टॉरंट, दुकानं, गॅलरीज आणि मनोरंजन स्थळावर हे Card वापरून पैसे वाचवता येतात. लंडनच्या ऑयस्टर कार्डच्या याच धर्तीवर आता मुंबईत देखील वन Card सुविधा देण्यात येणार आहे. पुढील महिनाभरात या सुविधेसाठी आवश्यक प्रक्रिया आणि आर्किटेक्ट पूर्ण करून Mumbai One हे Card लॉन्च करण्यात येईल. या एका कार्डवर म्हणजेच एका तिकिटावर मुंबईची लोकल ट्रेन, मेट्रो, मोनो आणि बेस्ट बस सेवेचा लाभ घेता येणार आहे. यासोबतच हे Card मुंबई महानगर प्रदेशातील परिवहन व्यवस्थेलाही लागू होईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे.
मुंबईला आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर म्हणून नावारूपाला आणायचं असेल तर येथील सोयीसुविधाही आंतरराष्ट्रीय दर्जाच्याच असायला हव्यात. याच संकल्पनेतून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुंबईकरांना इंटिग्रेटेड वाहतूक सुविधा उपलब्ध करून देण्याचा संकल्प घेतला. आज मुंबईत दळणवळणासाठी बस, रेल्वे, मोनो, मेट्रो, सागरी मार्ग अशा वेगवेगळ्या सार्वजनिक वाहतूक सुविधा उपलब्ध आहेत. या सुविधांचा लाभ घेताना प्रवाशांना प्रत्येक वेळी वेगळं तिकीट घेण्याची गरज पडायला नको. एकाच तिकिटाच्या माध्यमातून प्रवाशांना या वेगवेगळ्या साधनांचा वापर करून इच्छित स्थळी पोहोचता आलं पाहिजे. यातूनच तिकीट खिडक्यांवरील रांगा कमी होतील, मात्र प्रवाशांचा वेळही वाचेल. यासाठीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी इंटिग्रेटेड तिकीट सिस्टम राबवण्याची संकल्पना मांडली. या इंटिग्रेटेड तिकीट सिस्टमला केंद्र सरकारनंही मान्यता दिली. यात रेल्वेची सर्वात महत्त्वाची भूमिका होती. रेल्वेकडून देखील आता Mumbai One कार्डचा मार्ग मोकळा करण्यात आलाय. त्यामुळे येत्या महिनाभरात मुंबईकरांचा प्रवास हा जलद आणि सुखकर होणार आहे आणि एकाच कार्डच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईतील परिवहन व्यवस्थेचा फायदा मुंबईकरांना घेता येणार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला? या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.